हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर मी आता निघाली आहे मार्केटमध्ये, थोडं सामान आणायचं आहे, तर त्याच्यासाठी आता मार्केटमध्ये चालले. हातात बॅग होती, पिशवी होती, म्हणून एका हातानेच तुम्हाला राम राम केलं. तर वातावरण आता चेंज होत चाललेलं आहे. स्नो सर्व मेल्ट होत आहे हळूहळू आणि वातावरण पण छान होत आहे. थोडी म्हणजे गरम प्लसमध्ये टेम्परेचर आलेलं आहे. तर आज आहे माझी मॅरेज ॲनिव्हर्सरी, माझ्या लग्नाचा वाढदिवस. तर म्हटलं त्याच्यासाठी थोडीफार आपण आज खरेदी करूया. जास्त काही नाही, सिम्पल आपला थोडं कॅन्डल घेत आहे. जसं की अदितीच्या बाबाला कॅन्डल खूप आवडतात. त्याच्यानंतर जेवणामध्ये त्यांच्या आवडीचा आज केक बनवणार आहे. तर बेकिंगचं थोडं सामान घ्यायचं होतं, तर त्यासाठी मी इथं आलेलं आहे. तर इथं घेतलेले आहे मी बदाम. त्याच्यानंतर केकसाठी लागणार आहे मैदा. मैदा घेतलेला आहे आणि रस्त्यातच मुलींचं किंडरगार्टन स्कूल असते, त्यांना घेऊन आली घरी. घरी आल्यानंतर थोडी क्लिनिंग करायची होती. जसं की टेबलवरचा हा जो कपडा आहे हा रेग्युलर यूजचा असतो, तर आज स्पेशल डे आहे म्हणून <laughs> नवीन कपडा टाकत आहे. तर जो जुना कपडा आहे तो काढून घेतला आहे आणि नवीन कपडा आहे तो टाकत आहे, टेबल कवर टाकत आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर सिम्पल माझं डेकोरेशन राहणार, असं जास्त वगैरे काही नाही आहे. सिम्पल कॅन्डल लावणार आहे आणि अदितीच्या बाबाला जे जेवण आवडते ते मस्त आपलं घरचं जेवण बनवणार आहे. तिकडे टेबल वगैरे सर्व मी सेट करून घेतलं आहे आणि जे मार्केटमधून सामान आणलेलं आहे ते काढून घेते आता, कारण की मला आताच त्याचं काम आहे. म्हणून मी ना काय करणार, जे जे मला सामानाची गरज आहे, जे जे मला लागणार आहे ते मी वरती किचनच्या ओट्यावरती काढून ठेवते आणि बाकीचं सामान जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा, इथं सर्व माझं बेकिंगचं सामान असते, टीन जे काही सामान असते. हे बघा, इथं ईस्ट वगैरे आहे. त्याच्यानंतर इथे जर्मनीमध्ये त्या क्रीमा वगैरे ज्या मिळतात ते इथं मी ठेवलेले आहे. आणि मी विचार करत आहे,
Hello.
आणि विचार करते एवढे सारे टीन आहे माझ्याकडे. हा एक मोठा, हा तर मोठा घ्या, एवढा मोठा पाहिजे नाही कारण केक छोटा बनवायचा आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, ही साईज पाहिजे होती मला केकची. आणि हा छोटा आहे, हा एक छोटा आहे. आणि म्हटलं आज अॅनिव्हर्सरी एक तर थोडंसं हार्ट वगैरे काही घ्यायचं, एक स्पेशल काहीतरी.
आणि असं एक रेडवाला.
एक छोटा आपला असा एक छोटा कुठे तू केक बनवला होता स्नोचा, तो तिथे हॉलमध्ये आण बरं. तर म्हटलं आज नवऱ्यासाठी आपण मस्त हार्ट शेपचा एक केक बनवूया. तर त्यांच्या आवडीचा केक बनवत आहे. तिथंच बघ हीटरवरती ठेवलेला आहे. तर सर्व सामान आता काढून घेते केकचा, आधी केक करते आणि नंतर मग स्वयंपाक करते. तर हे सर्व माझं सामान बघा आहे, कप केक वगैरे, हा स्क्वेअरवाला टीन आहे, खूप सारे जमा करून ठेवलेले आहे. आणि केक नवऱ्याच्या आवडीचा बनवते, पण फ्लेवर माझ्या आवडीचा, चॉकलेट. राहू दे, मी बघेल नंतर. तर इथं आहे माझे मेजरमेंट कप. मेजरमेंट कप बघा कशामध्ये ठेवलेले.
आमच्याजवळ एक रेडवाला पण छोटं मला असं होतं, पण
पण ते टग्गूने त्याच्यात केक बनवला आणि ते कुठेतरी ठेवून दिलं.
आणि तो स्नोचा होता.
स्नोचा होता तो.
ते काय?
ते मसाला आहे.
नाही.
तर हे काढून घेते सर्व चम्मच. इथं मी घेते आता केक बनवण्यासाठी. आणि केक बनवायला मी मेजर करून घेते सर्व गोष्टी, म्हणजे कशा आपल्या गोष्टी आपला केक परफेक्ट बनेल. तर इथं मी तेल 90 ml मापून घेत आहे. त्याच्यानंतर 250 ml मी मिल्क घेत आहे, mlमध्ये घेत आहे. त्याच्यानंतर 250 ml मी मिल्क घेत आहे, mlमध्ये घेत आहे. आणि तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण घेऊ शकता, पण मी नेहमी जे आहे ते तेलच घेते. नंतर तेल आणि दूध मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. इथं साखर मी मापून घेतलेली आहे, तर आपल्या त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता, थोडी कमी पण करू शकता. तर आता मी मैदा घेत आहे, म्हणचा हा 550 टाईपमध्ये मैदा यूज करते कशासाठी पण. तर आता हा आपल्याला मैदा घ्यायचा आहे 250 ग्रॅम. बाउलमध्ये काढते थोडा, बघा 250 झालेला आहे आता मैदा पण. आता बाकी आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरसुद्धा मी या स्पूननेच घेणार आहे. तर इथं दिसत आहे की नाही तुम्हाला काय माहिती, येल्लो कलरचा आहे म्हणून दिसत नाही बघा, TSP आहे. बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि मी ते असं स्पूनमध्ये घेतल्यानंतर असं बोट फिरवून घेतलेलं आहे त्याच्यावरती, असं म्हणजे एकदम भरून नाही घेतलेलं, बोट फिरून घेतलेलं आहे. तर मला 1.5 घ्यायचा आहे.
हे बघा, 1.5 घेतलेला आहे मी बेकिंग सोडा. आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे आहे बेकिंग पावडर. तर जर्मनीमध्ये हे बेकिंग पावडर मिळते, बॅक पुलं. तर हे बेकिंग पावडर घ्यायचे आहे. आता आपल्याला 3 टीस्पून, हा स्पून 3. तर ते पण मी असे बघा असं बोट फिरवून घेते त्याच्यावरती, म्हणजे आपल्याला ते सपाट करून घ्यायचं आहे. हे बघा असं 2 आणि 3 घेतलेलं आहे. मी विसरली होती की मला हे आपलं चॉकलेट पावडर टाकायची आहे. तर मी काय करणार आहे, हा 1 चम्मच मी मैदा काढणार आहे. 2 चम्मच काढते, 1 चम्मच बस नाही होणार. तर 2 चम्मच हा मैदा काढत आहे मी आणि हेच 2 चम्मच मी आपली पावडर टाकत आहे, आपली चॉकलेट पावडर टाकत आहे. टंकूला टाकते, हा 1 घेतला आणि टाक. बोटाने असं फिरून घेतला आधी, टाक. तर 2, जे आपण जेवढा मैदा काढला तेवढा आपण ही पावडर घेतलेली आहे. मला काय करायचं आहे, आधी शुगर आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे. इथं मला बारीक शुगर असते, खूप बारीक शुगर मिळते इथं, त्याच्यामुळे मी तशी शुगर टाकून घेतली. आपल्याकडे जाळ मिळते भारतामध्ये, तर काय करायचं, थोडी मिक्सरमध्ये बारीक आधी मापून घ्यायची आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक करून टाकायची. तर आता इथं मी थोडी शुगर जी आहे ती मेल्ट करून घेते. ते आता बघा, हे मी सर्व मिक्स करून घेतलं आणि चाळणीनं हे चाळून घेतलं. आता मी हँड ब्लेंडरनी हे मिक्स करणार. हे बघा, हे सर्व जे मिश्रण आहे ते मी छान मिक्स करून घेतलेलं आहे ब्लेंडरनी. तुम्ही आपल्या हँड ब्लेंडरनी जर नसेल करायचं तर तुम्ही जे आपलं मिळते हँडनी करायचं त्यांनी पण करू शकता. तर इथं मी टीनमध्ये आधीच पेपर लावून घेतलेला होता आणि जे बॅटर आहे आपलं ते टीनमध्ये टाकून छान असं 2-3 वेळा टॅप करायचं. त्यांनी काय होते, जे बबल्स आहे आतमधले एअर आहे जी ती निघून जाते आणि केक आपला छान स्पंजी बनतो. तर इथं मस्त सर्व आता मी बॅटर टाकून घेते आणि टॅप करून बेकोनमध्ये ठेवते. बेकोन आधीच मी प्रीहीट करायला ठेवलं होतं 10 मिनटासाठी 150 डिग्रीवरती. आणि त्याच्यानंतर आता मी केक ठेवणार आहे. सुरुवातीला 150 डिग्रीवरती मी केक ठेवणार आहे आणि 20 मिनिट हा केक त्याच्यानंतर मी परत चेक करणार की केक झाला की नाही झाला. जर नाही झाला तर मग मी त्याला 180पर्यंत थोडं 180 करणार आणि परत आणखी 5-10 मिनिट ठेवणार. असं चेक करत राहायचं आपला केक होतो की नाही होत. तर मला कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 30 मिनिट लागतात केक बेक करण्यासाठी. मी अधूनमधून चेक करत राहते. तर आता आणखी आपल्याला केक बनवण्यासाठी मी जे आणले होते बघा, इकडे अशा स्लाईस मिळतात बदामच्या. तर अदितीच्या बाबाला तो केक खूप आवडतो, त्याला बिस्टिक केक म्हणतात. तर त्याच्यासाठीच मी तयार करत आहे. इथं साखर घेतलेली आहे थोडीशी, त्याच्यानंतर बटर. याचं मेजरमेंट माझ्या मी घेत नाही, मी अंदाजी घेते. तर अंदाजी अर्धी छोटी वाटी मी साखर घेतलेली आहे, थोडंसं बटर घेतलेलं आहे आणि एक चम्मच मी हनी घेतलेलं आहे. छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि मेल्ट झाल्यानंतर थोडंसं मी किंचित दूध टाकत आहे. क्रीम असेल तर क्रीम पण तुम्ही टाकू शकता. आणि एक छोटा चम्मच मी त्यामध्ये दूध टाकलेलं. जास्त दूध टाकायचं नाही तर ही रेसिपी पूर्ण खराब होऊन जाईल. आणि इथं माझं पॅकेट आहे, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे छोटंवालं. ते अशा बघा अशा स्लाईस मिळतात इथं मार्केटमध्ये रेडी मिळून जातात, रेवे किंवा अल्डीमध्ये इथं इझी मिळून जातात. तर इथं माझं 100 ग्रॅमचं पाकिट आहे, ते मी पूर्ण यूज करणार माझ्या केकसाठी. तर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे फक्त आपल्या लिक्विडमध्ये, जे आपण बटर, त्याच्यानंतर साखर मेल्ट झाली की हनी आणि याच्यामध्ये मस्त आपलं हे मिक्स करून घ्यायचं. याला शिजवायचं वगैरे नाही, कुक नाही करायचं, फक्त मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर माझा केक बघा, मी थोडा 70% 80% जास्तीत जास्त मी केक माझा झालेला आहे. त्याच्यानंतर मी काय करणार, जे आपण बनवलं होतं ते सर्व याच्यावरती टाकणार. जे आपण बदामच्या स्लाईसचं बनवलेलं होतं ते मी आता याच्यावरती टाकून घेणार आहे. माझा केक थोडा बाकी आहे बेक होण्यासाठी, तेव्हा ते काढून घ्यायचं. म्हणजेच 80% केक आधी बेक करायचा, त्याच्यानंतर हे सर्व आहे ते व्यवस्थित त्याच्यावरती लावून घ्यायचं. आणि ते असं व्यवस्थित चारी बाजूनं लावलं का परत बेक ओव्हनमध्ये केक ठेवायचा. तर आता आपला केक शिजेपर्यंत आणि वरची जी लेअर जे लावलेले आपण बदामच्या स्लाइस त्या रेड होईपर्यंत आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. लक्ष देत राहायचं, कंटिन्यू चेक करत राहायचं, नाहीतर जळू पण शकतो बऱ्याच वेळा माझा. असा लक्ष नाही दिलं की लगेच होऊन जातं. ज्या स्लाईस असतात ना त्याला बटर असते, हनी असते, तर ते लगेच रेड होऊन जाते. तर इथं आता मी बनवणार आहे अदितीच्या बाबाची आवडीची भाजी आहे आणि विदर्भ स्पेशल आमची घोटलेलं वांग्याची भाजी आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, त्याच्यानंतर मी ठेचून घेतलेलं लसूण, अद्रक ठेचून घेतलेले आहे, त्याच्यानंतर लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, हळद हे छान मिक्स होऊ द्यायचं आणि जे कापलेले वांगे त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आज मी त्यांच्यासाठी बनवणार आहे रोडगे, आमचे विदर्भ स्पेशल रोडगे बनवणार आहे. आणि मला बाफले आवडतात म्हणून माझ्यासाठी थोडे बाफले बनवत आहे आणि त्यांच्यासाठी रोडगे बनवत आहे. तर आपली भाजी छान मसाल्यामध्ये आधी मिक्स करून घ्यायची, नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायची आणि भरपूर मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर थोडं पाणी टाकून मस्त आपले जे वांगे आहे ते शिजेपर्यंत आपल्याला भाजी वाफवून घ्यायची आहे.
भाजी जी वांगे आहे ते तांबडे वांगे घेतलेले आहे मी, जांभळ्या कलरचे, इथे इझी मिळून जातात. आणि त्याचबरोबर नंतर त्याच्याबरोबर आमच्याकडे वरण बनवलं जातं. प्लेन वरण असते, त्याला तडका वगैरे काहीच दिला जात नाही. हे सर्व करत नाही तर तिकडे आपली भाजी शिजून झाली. भाजी वांगे जर कोवळे असले ना भाजी लगेच शिजून जाते. तर हे बघा मस्त आपली भाजी शिजलेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, याला छान घोटून घेणार आहे, म्हणजे मिक्स एकदम जे वांगे फोडी फोडी आहे त्या आपल्या याने घोटून घेणार आहे स्मॅशरनी. तर इथं मस्त अशी मी भाजी घोटलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही असं पण सोडू शकता, पण आमच्याकडे अशी घोटून घेतात ती भाजी. आणि त्याच्यानंतर अदितीचे बाबा आलेले ऑफिसमधून. आज ना त्यांनी मला सकाळी असं मॅरेज ॲनिव्हर्सरीचं विश वगैरे काही केलेलं नाही, तर मला असं वाटलं की त्यांना आठवणच नाही. खरं तर आज माझी मॅरेज ॲनिव्हर्सरी कोणालाच नाही आठवण, कोणालाच आठवण नव्हती. तर मला वाटलं अदितीच्या बाबा नाही बोलले सकाळी तर त्यांना पण आठवण नसेल, पण जेव्हा ते ऑफिसमधून आले तर माझ्यासाठी फुलं घेऊन आले. फुलं म्हणजे छोटे छोटे प्लॅन्ट घेऊन आलेले होते. त्यांना माहीत आहे हिला प्लॅन्ट खूप आवडतात आणि चिप्स आम्ही नेहमी खात नाही, म्हणून ते आजच्या दिवशी मला चिप्स मला आवडतात पण नेहमी आम्ही खात नाही, थोडा वाईट करतो मुलीसाठी पण. तर म्हणून आज ते मला चिप्स घेऊन आले आणि त्याच्यानंतर एक छोटंसं ग्रीटिंग घेऊन आले. आणि मी पण शॉक होती, मला वाटलं त्यांना आठवण नाही आहे, पण त्यांनी पण माझ्यासाठी एक छोटंसं असं सरप्राईज ठेवलं होतं. तर आता छान ते फुलं आणले ना की एक बरं झालं की त्यांनी मला ते छोटे प्लॅन्ट आणले. फुलं आणले की काय होते, 2 दिवस कोमजतानंतर ते फेकून दिल्या जातात. आता हे छान मी लावणार आणि त्याचे मस्त फुलं येणार. तर इथं आपला केक पण झालेला होता. असं मस्त छान त्याची वरची जी लेअर आहे ती अशी रेड कलरची झाली की केक काढून घ्यायचा. रेड रेड झाले का कडक असते आणि ती त्यात हनी असते ना, तर ती चिटकून जाते आपल्या केकला. तर तुम्ही नक्की करून बघा तो. तर मी वांग्याच्या भाजीबरोबर आमचे विदर्भ स्पेशल असे मी माझ्यासाठी बाफले बनवणार आहे आणि अदितीला पण रोडगे आवडतात, अदितीच्या बाबाला पण रोडगे आवडतात, तर त्यांच्यासाठी मी रोडगे बनवत आहे. तर आता मी केक काढून घेते. तर साईडने ना मी सुरीने आधी लावून घेतलं, असं म्हणजे फिरवून घेतली सुरी साईड साईडने आणि त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. परत दुसरी प्लेट आपला पेपर काढून परत दुसरी प्लेट लावली आणि आपला केक जो आहे तो सरळ करून घेतला. कारण मी असं उचलायचा प्रयत्न करत होती पण ते जे हनी आहे ते चिकट लागत होतं हाताला आणि तुटू पण शकतो, म्हणून मी काय केलं, प्लेट ठेवली आणि आणखी प्लेटने त्याला सरळ करून घेतलं. तर इथं बघा आपला केक किती छान झालेला आहे, मस्त चिटकून जातात ते. जास्तीत जास्त मला वाटते मी ज्या स्लाईस आहे ते 5 मिनिट ठेवलेल्या होत्या आणि तेव्हा पण मी 150 डिग्रीवरती त्याला बेक करण्यासाठी ठेवून दिला होता. तर हे बघा किती छान मस्त असा सुंदर आपला केक झालेला होता आणि खूप छान बेक झालेला होता. पुढे मी तुम्हाला दाखवते जेव्हा कट करेल तेव्हा. तर इझी आहे आणि अदितीच्या बाबाला खूप आवडतो, म्हणून आज मी त्यांच्यासाठी हा बनवलेला आहे. आणि इथंच मी बेकोनमध्ये त्यांच्यासाठी रोडगे ठेवून दिलेले आहे.
सेम पीठ मी बाफल्यासाठी घेतलेलं आहे आणि सेम पीठ मी रोडग्यांसाठी घेतलेलं आहे. तर इथं आपले बाफले मी आता चेक करून घेत आहे. तुम्ही बघत असणार तर डबल आपले जे आहे ते बाफले फुललेले आहे. तर हे झालेले आता. तर मस्त मी त्यांना थंडे करून घेतले, कापून घेतले आणि मस्त तळून घेतले. तर अदितीच्या बाबाला तळलेलं वगैरे ते जास्त खात नाही, पण मला आवडतं. तर हे बघा मस्त आपले असे पावासारखे खुरपूस झालेले, छान झालेले. तर इथं मी बनवलेलं आपली वांग्याची भाजी आणि वांग्याच्या भाजीवरती मस्त लिंबू पिळून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं माझ्यासाठी बनवलेले तळलेले बाफले, प्लेन वरण, तुम्ही त्याला तडका पण देऊ शकता, पण मोस्टली आमच्याकडे प्लेन वरणच खाता रोडगे आणि बाफल्याबरोबर. त्याच्यावरती मस्त तूप टाकून घेतलेलं आहे. रोडगे आहे, रोडग्याला पण मस्त मी तूप लावून घेतलेलं आहे.
आता टाकू. हे की हे बाबानं काढलं.
चिमणी चिमणी दाखवा. हे बाबांना काढलं काय?
हो.
हे कोण केलं? हे भागून केलं वाटते.
हे मी केलं. हा.
हा, हे बाबांना.
आणि बाबांना लिहिलं ना, हे लिहिलं, हे बाबांना करलं, हे बाबांना लिहिलं, हे बाबांना लिहिलं हे.
चिमणी खूप आवडली कडे. चिमणी चिमणी खूप आवडली भागू मला चिमणी. हे चिमणी आणि हे पण खूप छान केलं तू, मस्त केलं.
आणि हे
इथं आहे.
हे कसं वाटतं?
हे पण छान केलं. हे तू लिहिलं का वरचं?
हो. आणि हे बाबांना.
छान आहे. पण मला सर्वात जास्त चिमणी आवडली.
आम्हाला आपण कापू शकतो.
छान, चला. नंतर अदितीच्या बाबांनी आणि अदिती मिळून त्यांनी ग्रीटिंग बनवलं. त्यांनी ऑफिसमधून जेव्हा आणलं तेव्हा ते प्लेन होतं, त्याच्यावरती काहीच लिहिलेलं नव्हतं. तर असं छोटंसं मी डेकोरेशन केलं, कॅन्डल लावली, ग्लास होते ना ते उलटे करून छोटंसं आपलं जुगाडवाला डेकोरेशन केलं आणि केक वगैरे मुलींबरोबर कापून घेतला. अदितीला खूप थंडी आहे, खोकला, सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे तिचा मूड आज पूर्ण असा सुकलेला चेहरा आहे, तिचा मूड खराब होता. तरी पण तिला हे अशा गोष्टी खूप आवडतात, तर ती बसलेली होती. मग मी पण चेंज करून घेतले कपडे आणि अन्वीला म्हटलं तू चेंज कर, तर नको म्हणे मला नाही चेंज करायचं, मी हेच टी शर्ट.
तर हे बघा, इथं तुम्हाला केक कट करून दाखवते. केक चवीला तर खूप छान झालेला होता आणि स्पंजी झालेला होता मस्त. आणि जी वरची लेअर आहे आपली बदामची, ती खूप छान रेड कलरची आणि चिटकून मस्त गेल्या आलेली, म्हणजे जे काही मेजरमेंट होतं ते व्यवस्थित झालेलं होतं. तर एक एक घास मी मुलींना दिला, एक घास अदितीच्या बाबाला खाऊ घातला आणि असा झाला आमचा छोटासा लग्नाचा वाढदिवस घरी. तर छोटंसं असं मस्त कॅन्डल लाईट डिनर आता आम्ही करणार आहे. घरी 2 कॅन्डल ठेवलेल्या होत्या आणि आता आम्ही जेवण करणार आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
छान झाला, छान झाला,
चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
छान झाला.